अलीकडच्या काळामध्ये आपण जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणतो, जे लेखकाला हवं असतं, त्याच्यावरती कधी कधी अशा प्रकारे जे तुम्ही म्हणताय की चॅनलचा असेल, निर्मात्यांचा असेल किंवा दिग्दर्शकाचा असेल, असं काही प्रेशर असतं त्यांच्यावरती की नाही आम्हाला हे पटत नाही, हे जरा थोडं बदला आणि वेगळं लिहा, आणि हे लेखक मान्य करतो त्याच्या लिहिलेल्या कथेमध्ये
असतं ना, गर गरजू लेखक मान्य करतो, ज्याला गरज नाही तो म्हणेल मी बदल करत नाही, आपण त्याच्यापेक्षा करायला नको.
आहे तसं लिहा.
हा शेवटी गरजेचा प्रश्न तयार होतो. काही काही ठिकाणी विशिष्ट बदल करायला सांगितलेच जातात. मग लोकांची भावना काय, कारण शेवटी हे जे सगळं आहे ना, नाटक किंवा चित्रपट किंवा सिरियल्स, हे आहे प्रेक्षकांसाठी. तर एखाद्याने फारच काहीतरी खळबळजनक लिहिलं आणि ते बघितल्यानंतर आता दगडफेकच होईल अशी जर का भीती असेल तर मग अरे तू कशासाठी करतोयस हे, एवढं काय तुला जागतिक सत्य सांगायचं आणि याच मालिकेतनं किंवा याच चित्रपटातनं सांगायचं आहे, तर हे हे टाळूया आपण.
बरोबर
आणि ते तसं माझं वैयक्तिक मत आहे, असं टाळलेलं बरं. उगाचच प्रेक्षकांच्या भावनांशी खेळायला जायचं. बरं तू खेळ भावनांची, तू तुकाराम आहेस का?
बरोबर
तू तू संत तुकाराम नाहीस, तू संत एकनाथ नाहीस, तू संत रामदास नाहीस, तू ज्ञानेश्वर नाहीस, मग तू कशाला काय लोकांना शिकवायला जातोयस? तू पोट भरूच लेखक आहेस. मग निदान लोकांच्या भावनांशी खेळू नकोस, कारण आधीच समाजामध्ये खूप सगळं छान शांतता आहे अशातला काही भाग नाही आहे. त्याच्यामुळे लोकांच्या भावना अशा उद्दीपित पावतील असं तुम्ही लिखाण करूच नका. तुम्हाला एवढं काही समाजाचं पडलेलं नाही आहे. तुम्ही लोकांना जे आवडेल, छान छान वाटेल, कुठे भांडण होणार नाही तसं लिहा. इतकं साधं सोपं आहे ते. तुमच्या लिखाणामुळे कशाला भांडण व्हायला पाहिजेत, असा मुद्दा आहे तो.
बरोबर.